नमस्कार, माझे नाव सौ चंचल केदार बोधे. माझ्या समूहाचं नाव आहे यशस्वी. आम्ही उमेद महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती ग्रामीण जीवनोन्नती अभियान मार्फत आणि R C T R C T आयच्या अंतर्गत आम्हाला हे प्रशिक्षण भेटतं आहे की टाकाऊपासून टिकाऊ आणि बांबूपासून असे दोन प्रशिक्षण दिले जात आहे. त्यामध्ये आम्ही आपण करवंटी नारळ फोडतो आणि ती करवंटी आपण वेस्ट जाते, त्यापासून आम्ही बनवलेलं आहे. त्यात तुम्ही हळदी कुंकूसुद्धा वापरू शकता, लोणचं, लोणच्याचे विविध प्रकार, मसाले, नाहीतर तुम्ही चटण्यांचे प्रकार ठेवू शकता. तसेच आम्ही हे महिलांना म्हणजे निव रोजच्यासाठी वापरले जाणारे विविध अलंकार त्यामधले आम्ही कानातले बनवलेले आहेत. तसेच आम्ही हे वॉल पीस, ही शोभिवंत वस्तू आम्ही तुम्ही कुणाला गिफ्ट पण देऊ शकता, बड्डे, लग्न समारंभ ह्यासुद्धा तुम्ही देऊ शकता. तसेच आम्ही फुलदाणी बनवलेली आहे, ही बांबूपासूनच बनवलेली आहे. ही फुलं आहेत, ते दांडे आहेत, सगळे बांबूपासून बनवलं आहे. आणि हे आम्ही करवंटीपासून आणखी एक बनवलं आहे, अगरबत्ती, अगरबत्ती स्टँड, हे करवंटीपासून बनवलेलं आहे.
आणि मसाले हे ज्वेलरी
आणि दुसरं आम्ही आणखी बनवलं आहे मोबाईल स्टँड, म्हणजे वॉलपीस म्हणून सुद्धा तुम्ही वापरू शकता, मोबाईलसुद्धा ठेवू शकता, नाहीतर पेन वगैरे आपलं असतं ते पण तुम्ही श ठेवू शकता. आणखी एक बनवलेलं आहे आम्ही
jewellery box.
Jewellery box.
हा बघ इथे आहे.
ज्वेलरी बॉक्स हा आम्ही बनवलेला आहे. आणि हे आहे ना, पिस्ता आपण खातो, ते पिस्ताचे वरचे टर्फल असतात, हे पिस्त्याचे आम्ही टर्फल लावलेले आहेत. हे असं आता मुलं आपले बेंच असतं, हे आपण छोट्या मुलांसाठी बेंच पण बनवलेली आहे आणि टेबल पण बनवलं आहे, स्टडीज टेबल बेंच असं बनवलेलं आहे. इथे जी मुलं आम्ही आलेलो आहोत प्रशिक्षणार्थी, त्यांना जेवण, नाश्ता, चहा सगळं फ्री आहे. आणि विशेष म्हणजे हे प्रशिक्षण आम्हाला बाहेर जाऊन जे आम्हाला म पैसे द्यावे लागणार आहेत ते आम्हाला इथे द्यावे लागत नाही आहेत. सगळं का म्हणजे बारा दिवसाचा जो आमचा शेड्यूल आहे तो सगळं फ्री आहे आणि ते सगळे उमेद अभियान आणि आर सी टी I मार् मार्फतच आम्हाला चालू आहे. धन्यवाद.
नमस्कार,
मी नरेश हिरापुरे, गडचिरोली येथून आलो आहे. रत्नागिरी जिल्ह्यात बँक ऑफ इंडिया R C टीकडनं बांबू हस्तकलेचं परि प्रशिक्षण देण्यासाठी मी इथल्या प्रशिक्षणार्थ्यांना इथं घेऊन आलो आहे. आणि या ठिकाणी बांबूपासून नवीन नवीन वस्तू तयार कशा होतात याबद्दल मी प्रॅक्टिकल यांना बनवूनसुद्धा सांगत आहे. इतकंच नाही तर या प्रशिक्षणाच्या माध्यमातून इथल्या प्रशिक्षणार्थ्यांच्या हाताला कुठंतरी एक भविष्यात काम मिळू शकते. आणि तसंही असून इथं बाहेरून पर्यटक येत असतात, त्या माध्यमातून त्यांची बऱ्यापैकी विक्री पण होऊ शकते आणि अशा वस्तूंना बाजारात मागणीसुद्धा बरीच असते, कारण दिसायसाठी ह्या वस्तू नॅचरल आहेत, नैसर्गिक आहेत आणि आपल्याच वेस्ट वस्तूपासून म्हणजेच बांबूपासून तयार केलेल्या ह्या सगळ्या वस्तू आहेत आणि याची मागणी पण बऱ्यापैकी येऊ शकते भविष्यात आणि लोकांना आकर्षितसुद्धा करू शकते. धन्यवाद. झालं.
नमस्कार. अ, हे जे प्रशिक्षण आहे हे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत अ, जे आपली रत्नागिरी जिल्ह्यामध्ये स्टार स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था आहे, तर यांना आम्ही उमेदच्या माध्यमातून हे जे काय लाभार्थी प्रशिक्षण घेत आहेत त्यांना ग्रामीण भागामध्ये त्यांच्या हाताला रोजगार मिळावा, जेणेकरून त्यांना जे कौशल्य मिळेल आणि त्यातून त्यांना जो अ, हे प्रशिक्षणार्थी जे हे काम शिकतील त्याच्या माध्यमातून त्यांना रोजगार मिळावा हा एक मुख्य उद्देश आहे. आणि आम्ही उमेदच्या माध्यमातून जे स्वयंसहायता गटांसोबत आम्ही काम करतो महिला सक्षमीकरणाचं, त्याचा उद्देश हा आहे की ग्रामीण भागामध्ये महिलांना किंवा त्या कुटुंबामधील महिलांच्या त्यांच्या मुलं असतील, अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील मुली असतील, तर त्या कुटुंबाला स्वयंरोजगार मिळावा म्हणून आम्ही गटांबरोबर जी काही कुटुंबातली जी काही मुलं आहेत महिलांच्या, त्यांच्या मुलांना हे स्किल प्रशिक्षण आम्ही या RSETI संस्थेच्या माध्यमातून नेहमी देत असतो. आत्ता याच्या अगोदर देखील आम्ही कुक्कुटपालन, शेळीपालन, त्याचबरोबर भाजीपाला असे विविध प्रकारचे प्रशिक्षण आम्ही उमेदच्या माध्यमातून या RSETI संस्थेचे आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत. हे देखील आपण बघताय की हे जे बांबूपासून जे विविध शोभिवंत वस्तू ज्या बनवल्या आहेत हे देखील प्रशिक्षण चौदा दिवसांचं आहे. आणि हे जे प्रशिक्षणार्थी आहेत हे उमेद अंतर्गत जे काय आपले गट स्थापन झालेले आहेत त्या गटातल्या काही महिला आहेत, महिलांचे काही मुलं आहेत, मुली आहेत, जेणेकरून त्या कुटुंबातल्या मुलांना हे जर स्किल मिळालं तर आपला दापोली हा पर्यटन तालुका आहे, त्याच्यामुळे इकडे पर्यटकांचा ओघ देखील मोठ्या प्रमाणावर असतो. तर असे काही सुंदर जे काही शोभिवंत वस्तू आहेत ज्या बांबूपासून बनवलेल्या आहेत, तर हे देखील त्या कुटुंबाला एक रोजगाराची चांगली संधी आहे. आणि याही पुढे असेच वेगवेगळ्या प्रकारचे नवीन नवीन प्रशिक्षण आम्ही या माध्यमातून महिलांना उपलब्ध करून देत असतो. त्यातीलच हा हे एक प्रशिक्षण आहे की ज्या ज्यामध्ये बांबूपासून विविध वस्तू बनवल्या जातात. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सुजय काशम आडविलकर, राहणार मळे वारेबुवा. गेले सहा दिवस मी ते आर सी टीच्या माध्यमातून बांबूपासून वस्तू तयार करणं हे शिकत आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आम्ही काही वस्तू तयार केल्या इथे. त्याच्यामध्ये हा कपांचा ट्रे आहे, बांबूपासून बनवलेला आहे, सुबक असा. त्यानंतर पेन ठेवण्यासाठी हा बॉक्स केला आहे, पेन बॉक्स ठेवण्यासाठी. तसेच हा ऑलपीस तयार केलेला आहे. असं असे विविध प्रकारचे आम्ही इथे बांबू प्रशिक्षण शिकलेलं आहे, शिकत आहोत आणि आम्हाला इथे शिकत असताना उत्साह मिळत आहे. त्याच्यातून आम्ही हिरा परिसर आम्हाला खेळीमेळीच्या वातावरणात आम्हाला शिकवत आहेत. आम्हाला असं कंटाळा येत नाही किंवा उत्साह येत आहे शिकण्यासाठी आणि याच्यातून आम्ही खूप काही शिकत आहोत आणि अजून काय आम्ही शिकणार आहोत यापुढे. धन्यवाद.
हो. सोपं अच्छा.
<laughs> अरे, तिथं अडकवते.